की लोकशाही असलेल्या देशातील अवस्था ही त्या हिटलरच्या कोंबड्याप्रमाणे झालेली आहे. म्हणजे आधी या देशातील नेते यांचं सगळं काही हिसकावून घेतात आणि नंतर यांच्या पुढ्यात योजनांचा थोडा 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 पाऊस टाकत त्यांचं दैवत बनण्याचा प्रयत्न करतात. ही गोष्ट खरी असो वा काल्पनिक, पण वास्तव मात्र आम्हाला नाकारता येत नाही. आज ही वस्तुस्थिती झालेली आहे आणि या योजना आमच्यासाठी तारक नाहीतच, कारण या राजकीय योजना आमच्यासाठी नाही तर त्यांची पोटं भरण्यासाठी राबवल्या जातात आणि या योजना नक्कीच आमच्या राज्याच्या विकासासाठी मारक आहेत. आणि अगदी तोच विषय मांडण्यासाठी उभी आहे. नमस्कार. विषयाच्या प्रतिकूल पण वास्तवाच्या अनुकूल बाजूने माझं मत मांडण्यासाठी उभी आहे. मी कोड क्रमांक 8 विषय मांडतेय. आमच्या राज्य सरकारनं ज्या काही योजना राबवलेल्या आहेत या योजना आमच्यासाठी मारक आहेत. आम्ही मगाचपासून सवंग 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 म्हणतोय, पण सवंग म्हणजे काय, तर ज्या अगदी तुलना म्हणजे ज्याची किंमत ही बाकीच्या तुलनेत अगदी कमी होते त्याला आम्ही सवंग म्हणतो. मग आमच्या सरकारनं आम्हाला महिलांना 50% मोफत बसची सुविधा दिलेली योजना असेल ना, वृद्धांना मोफत बस प्रवास करण्याची योजना दिलेली असेल, परंतु हा पैसा बसच्या सार्वजनिक वाहतूक सुधारण्यासाठी वापरायचा सोडून, नवीन बसेस विकत घ्यायचा सोडून तो पैसा जर असा मोफत वाटला जात असेल तर नक्कीच ही योजना आमच्या राज्याच्या विकासासाठी मारक आहे. आमच्या सर्वांची आवडती लाडकी बहीण योजना आमच्या सरकारनं राबवली, परंतु ही योजना खऱ्या अर्थानं ज्या महिला आर्थिकदृष्ट्या अविकसित आहेत त्यांच्यासाठी राबवायची सोडून ही योजना सरसकट मतांवरती डोळा ठेवून सरसकट ही योजना राबवण्यात आली. खऱ्या अर्थानं आमच्या महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, आमच्या महिलांच्या नोकरीसाठी ही योजना वापरायची सोडून त्यांना भीक म्हणून 1500 रुपये दिले जातात ना, मग ही योजना नक्कीच आमच्या राज्याच्या विकासासाठी मारक आहे. आम्हाला घरकुल योजना दिली गेली, पण आज ज्यांच्याकडे पक्की बांधलेली घरं आहेत, ज्यांच्याकडे बंगली आहेत त्यांना देखील या घरकुल योजनेचा लाभ मिळाला. मग तो नेमका कुठल्या तत्वावरती मिळाला हा प्रश्न देखील मला इथं विचारणं गरजेचं वाटायला लागतं. मुळात केंद्र आणि राज्य सरकार या योजनेवरती लाखो करोडो रुपये खर्च करतं. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालताना दिसून येतो, मात्र आणि तरीही या योजनेचा लाभ हा ज्यांच्याकडे पक्की घरं आहेत त्यांनाही दिला जात असेल तर नक्कीच ही योजना देखील आमच्या राज्याच्या विकासासाठी मारक आहे. मगाचपासनं पीक विमा योजनाविषयी बोलणाऱ्या माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांना सांगायचंय की या पीक विमा योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा शेतकऱ्यांना नाही तर विमा कंपन्यांनाच याचा जास्तीत जास्त फायदा होतो. शेतकऱ्यांना अतिशय अल्प प्रमाणात त्यांची नुकसान भरपाई दिली जाते ना, त्यावेळेस नक्कीच ही योजना देखील आमच्या राज्याच्या विकासासाठी मारक आहे. मुळात आमचं सरकार आमच्या राज्यामध्ये नेमकं कुठल्या योजना राबवतं, तर आमच्या राज्यामध्ये ज्या योजनांमध्ये क्वालिटी आहे ना त्या योजना आमच्या राज्यामध्ये कधीच राबवल्या जात नाहीत. ज्या योजनांमध्ये क्वांटिटी असते ना त्याच योजना आमच्या राज्यामध्ये राबवल्या जातात. हे वास्तव आम्हाला नाकारून चालणार नाही.
कर्जमाफी योजना आमच्या सरकारनं शेतकऱ्यांसाठी राबवली, परंतु या योजनेचा जास्तीत जास्त वापर हा खऱ्या अर्थानं ज्या शेतकऱ्यांची कर्ज स्थगित आहेत ना त्यांनाच होतो आणि जे शेतकरी खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे आपलं कर्ज भरतात ना त्यांना या योजनेचा त्या तुलनेत अतिशय कमी प्रमाणात वापर होतो आणि यामुळं शेतकऱ्यांची कर्ज भरण्याची मानसिकता ही दिवसेंदिवस कमी व्हायला लागते आणि यामध्ये आमच्या बँकांवरती आर्थिक लोड येऊन आमच्या बँका आर्थिक संकटामध्ये येण्याची देखील शक्यता आम्हाला नाकारता येत नाही. मुळात आमचं सरकार आमच्या राज्यामध्ये त्याच योजना राबवतं ज्या योजनांमधनं त्यांना कमिशन मिळतं आणि ज्या योजनांमधनं त्या योजनामध्ये त्यांना भ्रष्टाचार चालवता येतो त्याच योजना आमच्या राज्यामध्ये राबवल्या जातात. मग विषयाला पुढे नेत असताना आमच्या महाराष्ट्राचा आर्थिक बोजा हा दिवसेंदिवस वाढताना आम्हाला दिसून येतोय. महाराष्ट्राच्या रेव्हेन्यूचा जास्तीत जास्त हिस्सा हा फक्त कर्जाची परतफेड करण्यातच दिला जातो. म्हणजे आमच्या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या करातून जो काही पैसा गोळा होतो तो पैसा खऱ्या अर्थानं राज्याच्या विकासासाठी वापरायचा सोडून तो फक्त आणि फक्त कर्जाची परतफेड करण्यातच वापरला जाताना आम्हाला दिसतोय. म्हणजे आमच्या सरकारनं ज्या काही सवंग योजना राबवलेल्या आहेत या सवंग योजनांचा बोजा हा 2 लाख कोटींपेक्षाही जास्त गेलेला दिसतोय. याचाच अर्थ आमच्या राज्यामध्ये आमचं राज्य भविष्यामध्ये आर्थिक संकटामध्ये येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. मग याची दुसरी बाजू देखील मांडणं मला सामाजिक बाजू मांडणं देखील महत्त्वाचं वाटतं. म्हणजे आमच्या राज्यामध्ये विविध राज्यातून लोक येतात, ते या राज्यामध्ये येऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतात. मग आम्ही आमच्याच राज्यातील लोकांना विनाकारण पैसा देणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. आज आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेकांना कामासाठी मजूर मिळत नाहीत. मग आम्ही आमच्या सरकारनं राबवलेली जी राशन देण्याची योजना असेल आणि जो काही केंद्रीय योजनांच्या माध्यमातून त्यांना पैसा मिळतो यामुळं कुठल्या व्यक्तीला तिथं शेतामध्ये जाऊन काम करण्याची इच्छा होईल आणि यामुळं शेती आणि शेतीचं भविष्य देखील धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. मगाशी माझ्या एका प्रतिस्पर्धीनं लाडकी बहीण योजनेमुळं प्रत्येकांचा महिलांचं सबलीकरण झालं असं ती म्हणून गेली, परंतु 1500 रुपयावरती कुणाचं सबलीकरण होणार आहे? 1500 रुपये तर इकडे आमच्या महिलांच्या मेकअपला देखील पुरत नाहीत. मग या 1500 रुपयावरती आमच्या कुणा महिलांचं सबलीकरण होणार आहे? तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली, परंतु या योजनेमध्ये तुम्ही तृतीय पंथांचा समावेश केला का? का त्यांना महिला म्हणून जगण्याचा अधिकार नाही का? स्वातंत्र्याचे 77 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आजही त्या बुधवार पेठेतील महिलांसाठी तुम्ही कुठली योजना राबवली? नमो शेतकरी योजना तुम्ही राबवली, परंतु इकडं तुम्ही त्यांना त्यांचा हक्काचा हमीभाव दिला नाही. त्यांना त्यांच्या हक्काचं, त्यांना त्यांचं जे त्यांना हक्काचा हमीभाव तुम्ही दिला नाही. शेवटी आमच्या जगण्याची किंमत आमच्या असणार ठरवली आहे. आमच्या महिलांच्या जगण्याची किंमत 500 रुपये, आमच्या शेतकऱ्यांच्या जगण्याची 400 रुपये. आणि हे सगळं घेऊन तुम्ही शांत बसा, कारण तुम्हाला जे करायचं ते करा. मी माझ्या स्वप्नांची आता बाग लावणार आहे. काही स्वप्न स्वस्त, काही महाग लावणार आहे. त्या झोपडीतल्या देवाच्या देवत्वाची शपथ, मी महालातल्या देवाला आता मी आग लावणार आहे. मनपूर्वक धन्यवाद.